अफाट धनदौलत मिळणार. या तीन राशींचे लोक जगतील ऐशोआरामात आयुष्य. ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना काही राशींसाठी खूप शुभ राहणार आहे, कारण एक दुर्मिळ योग तयार होत आहे जो जातकांचे नशीब उजळू शकतो. चला जाणून घेऊया कोणते भाग्यवान राशी आहेत आणि कोणते योग तयार होत आहेत. तूळ राशीमध्ये शुक्राचे गोचर. सप्टेंबर महिन्यात शुक्र ग्रह तूळ राशीत स्वतःच्या नक्षत्रात गोचर करेल, ज्यामुळे मालव्य राजयोग होईल. त्याचवेळी बुध आणि सूर्याचे मिलन एक शक्तिशाली बुधादित्य राजयोग तयार करेल, ज्याचा तिन्ही राशींवर खूप सकारात्मक परिणाम होईल. समाजात आदर वाढेल. या राजयोगामुळे व्यक्तीला समाजात आदर मिळतो आणि संपत्ती मिळते. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतात. चला जाणून घेऊया कोणत्या तीन भाग्यवान राशींच्या लोकांवर सकारात्मक परिणाम होईल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी हा राजयोग वरदान ठरेल. मालव्य राजयोगामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे आकर्षण वाढेल, आत्मविश्वास वाढेल आणि सर्व बाजूंनी यश मिळेल. बुधादित्य राजयोगाच्या प्रभावामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारेल. भाग्य तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळवून देईल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हा राजयोग विशेषतः शुभ ठरेल. मालव्य राजयोगाच्या प्रभावामुळे व्यक्तींना त्यांच्या जीवनात सुखसोयी आणि सुविधांचा अनुभव येईल. कामाच्या क्षेत्रात पदोन्नतीचे मार्ग उपलब्ध होतील. पगारवाढ योग बनू शकते. बुधादित्य राजयोगामुळे व्यक्तीच्या व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो. आर्थिक लाभाचे नवीन मार्ग उघडू शकतात. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात आणि नोकरी करणाऱ्यांच्या पदात वाढ होऊ शकते. हे व्यावसायिकांसाठी फायदेशीर ठरू शकते. आदर वाढेल आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि आनंद येईल. नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल.